नमस्कार, माझे नाव जान्हवी देशटवार. मी जिल्हा परिषद केंद्रीय कन्या शाळा बोरी येथे वर्ग तिसरीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला डॉक्टर आनंदीबाई जोशी यांचे पात्र करून दाखवणार आहे. आता तुमच्यासमोर नऊ वर्षाची नुकतंच लग्न झालेली आनंदी येणार आहे. अगं आई ग, नको ग मारू मला. मी मी करते बरं देवीसा. अगं वाचता वाचता कसा वेळ गेला कळलंच नाही. ह्यांनी हे पुस्तक आजच वाचून पूर्ण करायला सांगितलं, म्हणून जरा मी मी करते बरं देवीसा आणि घेते सांजवत लावायला. मी पण किती वेंधळी आहे ना. आता मी तरी काय करू? हे याच्या आत पुस्तक वाचून पूर्ण करायचं आणि इकडे कामात लक्षच नाही म्हणून आईचा मार आणि बोल खायचा. मी कोण ओळखलं नाही तुम्ही? मी ना आनंदी, आनंदी गोपाळराव जोशी. आमच्या यांना बाई शिक्षणाचं भारी ना. मी माझ्या बायकोला शिकवणार तरच लग्न करीन, पण माझ्या आईला हे असलं कोण नाही हो आवडत. पण काय करणार, जावई ना ते, त्यांना कोण बोलतंय? पुन्हा ते दिवसभर पोस्टात, मग मी आहे की इकडे छळायला. आईचा इकडे आईचा मार खा, तिकडे पतीचा धाक. फारच शिस्त आहे हो यांची. अगं बाई, हे काय, मी तर बोलतच बसले. आले हो सांजवत लावून. आता तुमच्या समोर नुकतंच बाळ मेलेली आनंदी येणार आहे. आमचं बाळ फारच गोंडस, पण देवाला नाही भोगवलं ते. घेऊन गेला की तो. पण त्याचा तरी काय दोष? दोष तो आमचाच ना. अवघ्या चौदाव्या वर्षी मी आई झाले, ना माझा विकास ना बाळाचा, त्यात अपुऱ्या वैद्यकीय सुविधा. पण मी ठरवले, मी खूप शिकणार आणि मोठी डॉक्टर बनणार. जे दुःख माझ्या वाट्याला आलं ते मी इतरांना नाही होऊ देणार. आणि तुम्हाला सांगू, हा विचार आमच्या ह्यांना फार आवडला आहे. त्यासाठी ते मला मोठ्या इंग्रजी शाळेत टाकणार आहेत. चला, मला पण आवरायला हवं. उद्यापासून मी इंग्रजी शाळेत जाणार. आता तुमच्या समोर डॉक्टरची पदवी घ्यायला अमेरिकेला जाणार असलेली आनंदी येणार आहे. आता मी डॉक्टरची पदवी घ्यायला अमेरिकेला जाणार, सात समुद्रापलीकडे. तिथे ना मला कार्पेंटर मावशींनी मदत करायची ठरवली आहे. आम आमचे म्हणतात, इच्छा असली ना की सगळे मार्ग आपोआप निघतात. आता मला कितीही त्रास झाला तरी मी माझे, माझ्या पतीचे, माझ्या देशाचे स्वप्न घेऊन अमेरिकेला चालले.
आता तुमच्या समोर डॉक्टर बनून आलेली आनंदी येणार आहे. आज मी खूप आनंदात आहे, कारण मी आज पहिली भारतीय महिला डॉक्टर बनले आहे. हा खोकला हा खोकला मला त्या विदेशाने दिला. तिथे फार थंडी असते. मी पडले आपली भारतीय स्त्री. आपला धर्म संस्कृती जपता जपता प्रकृती नाही जपता आली. आता मला क्षयाने ग्रासले आहे. आता मी अगदी थोड्या दिवसाची सोबती नाही. मला खंत वाटते की मी डॉक्टर असून काहीच उपयोग नाही, मी रुग्णसेवा करू शकले नाही. अशा वेळी आमचे हे म्हणतात, आनंदी, जरी तुम्ही रुग्णसेवा केली नाही तरी तुमच्यामुळे आता भारताच्या लेकी पुन्हा बाहेर पडतील, डॉ समुद्र ओलांडून डॉक्टर बनतील. तुम्ही त्यांच्या मनात एक प्रेरणा निर्माण केली. आपल्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी श्वास नसला तरी ध्यास असावा लागतो आनंदी. माझा श्वास आणि ध्यास तर हेच होते, गोपाळराव. हे होते म्हणून आनंदी उभी राहिली आणि म्हणूनच आनंदी गोपाळ हे शब्द आसमंतात दुमदुमतील. <coughs> बरं, येते हो मी.